ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना युवा सेनेचे श्री निलेश अशोक जगताप यांच्या पत्नी सौ प्रिया निलेश जगताप यांनी आयोजित केलेल्या भव्य हळदी कुंकू समारंभाला संगमेश्वरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी युवा सेनेचे सचिव श्री आविष्कारजी दादाजी भुसे यांच्या पत्नी सौ लतीशा आविष्कार भुसे, महिला आघाडी शिवसेनेच्या शहर संघटक श्रीमती छायाताई शेवाळे, सौ शिल्पा देशमुख व प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या उज्ज्वला दिदी, हरिभक्तपरायण लीलाताई सावकार या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम देवरे यांनी केले व पैठणीचा खेळ राजू नानावटी यांनी संचालित केला. सौप्रिया जगताप यांनी उपस्थितांना भेटवस्तू देत व हळदी कुंकू करून आभार मानले. महिलांचा प्रचंड प्रतिसाद आणि सर्वत्र कार्यक्रमाबद्दल कुतूहल वाटत आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.